नमस्कार, आज मस्त चटपटीत पण पौष्टिक डिश बनवण्याचा विचार आहे आणि हा पदार्थ थोडी पूर्वतयारी करून जर फ्रीजमध्ये बनवून ठेवला तर तुम्ही तो 2 दिवस एन्जॉय करू शकता, 2 दिवस तुम्ही तो खाऊ शकता. चला तर सुरू करूया. त्यासाठी 250 ग्रॅम broccoli घेतली आहे मी इथे आणि वरचा फुलाचा भाग वेगळा केला आहे आणि देठाचा भाग वेगळा केला आहे आणि दोन्ही कोमट पाण्यात धुवून घेतले आहे आपण. आता ही broccoli आणि जो देठाकडचा भाग आहे तो आपण एका स्टीलच्या जाळीत एक एक बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे वेगवेगळा ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण इथे मी 3 बटाटे मध्यम आकाराचे सोलून कट करून घेतले आहे आणि धुवून घेतले, ते सुद्धा एका बाजूला ठेवून द्यायचे आहे. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. आता हे असं वाफवण्याचं कारण असं की आपल्याला भाज्यांमध्ये पाणी जायला नको, भाज्या आपल्याला कोरड्या हव्या आहेत, त्यासाठी मी असं कढईमध्ये पाणी ठेवून वरती जाळी ठेवून ते वाफवून घेणार आहे. किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता, फक्त कुकरच्या खाली पाणी टाका, भाज्यांमध्ये पाणी न टाकता ते कुकरला 2 शिट्ट्या काढून तुम्ही वाफवून घेऊ शकता. आता इथे बघू शकता तुम्ही बटाटा शिजला आहे, हे व्यवस्थित वाफवून झालं आहे, हे बाजूला काढूया आणि त्यातली broccoli आणि तो जो देठाकडचा भाग आहे ना तो सुद्धा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. आता हे असं आपल्याला कढईमध्ये उकडून घेण्यासाठी आपल्याला 10-12 मिनिटं लागली, कुकरमध्ये एवढा वेळ लागणार नाही, अगदी 5-6 मिनिटात होऊन जाईल. आणि हे असं आपण वेगळं करून घेतलं आहे आणि त्यातला जो बटाटा आहे तो आपण एका मोठ्या परातीत टाकून घ्यायचा आहे. आता हा बटाटा आपण पावभाजी स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा किंवा किसणीवर किसून घेतला तुम्ही तरीसुद्धा चालेल. त्याच्यात म्हणजे बटाट्याचे असे गाठी राहायला नकोत, आपल्याला अगदी मऊ गोळा तयार करायचा आहे याचा पिठासारखा. आता हे बघा असं छान पीठ असं मळून घेतलं आहे त्याचं बटाट्याचं. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मी इथे चिली फ्लेक्स टाकला आहे, तुम्ही इथे लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा आपण कॉर्नफ्लोअर टाकला आहे आणि हे पीठ व्यवस्थित मळून त्याचा गोळा तयार करायचा आहे. broccoli मध्ये फायबरचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी त्यांच्या आहारात याचा अवश्य उपयोग करायलाच हवा. शिवाय रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि पचनसुद्धा सुधारतं. हे broccoli चे गुणधर्म आहेत, त्यामुळे त्याचा उपयोग नेहमी आपल्या आहारात करायला हवा. आता इथं आपण जी broccoli उकडून घेतली आहे, जो फुलाचा भाग आहे तो असा प्लेटमध्ये घ्यायचा आणि असं हाताने चुरून घ्यायचं, मिक्सरमध्ये वाटायचं नाही, हातानेच चुरायचं ते आणि व्यवस्थित चुरलं जातं. आणि त्यानंतर मी इथे 150 ग्रॅम पनीर घेतलं आहे आणि ते आपण त्याच्यामध्ये किसून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही broccoli चं प्रमाण थोडं जास्तही ठेवू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर पनीरचं प्रमाणसुद्धा जास्त ठेवू शकता. आता इथे आपण 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1 छोटा चमचा चाट मसाला टाकला आहे. त्याचबरोबर 2 चमचे आपण लिंबाचा रस पिळायचा आहे आणि हे व्यवस्थित सर्व मिश्रण कालवून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोळा तयार होतो का ते एकदा चेक करायचं, म्हणजे हे व्यवस्थित तयार आहे. आता हे आपण एका बाजूला करून घेऊया आणि त्याचे छान छोटे छोटे पेढे तयार करून घेऊया. broccoli चा कोणताही पदार्थ तुम्ही बनवत असाल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की broccoli ओव्हरकुक कधीही करायची नाही. ती आधी थोडी म्हणजे पूर्ण शिजायच्या आधीच त्याला बाहेर काढायचं, म्हणजे त्याचा टेस्ट खूप छान लागतो आणि क्रंच त्याचा मस्त लागतो अगदी खाताना. आता हे आपण 10 आपले पेढे तयार झाले त्याचे broccoli चे, ते बाजूला ठेवले आणि इथं आपण जी बटाट्याचं पीठ तयार करून ठेवलं ना त्याची अशी छान एक पातळ पारी करून घ्यायची हातावर, जशी मोदकाची पारी करतो ना आपण तशी, आणि त्याच्यामध्ये तो पेढा broccoli चा पेढा ठेवायचा आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे त्याला मोदकासारखं किंवा एखाद्या पॅटीससारखं म्हणा किंवा लाडूसारखं असं वळून घ्यायचं. हे बघा वरती थोडंसं कमी पडलं म्हणून थोडंसं एक छोटंसं पीठ घेतलं आहे आणि त्याला वरून आपण व्यवस्थित पॅक करायचं आहे. आता हे सुपर फूड broccoli cutlet तुम्हाला संध्याकाळच्या छोट्या भुकेला वगैरे बनवायचे असतील ना तर तुम्ही सकाळीच हे असे बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. असे पॅटी करायचे त्याचे छोटे छोटे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे दोन दिवससुद्धा तुम्ही ते खाऊ शकता, मग अजिबात खराब होत नाही आणि छान फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते कडक होतात आणि मस्त तळलेसुद्धा जातात. आता ते पॅटी आपण सगळे बनवून घेतले आणि त्यानंतर एका बाउलमध्ये आपण अर्धा चमचा मैदा घेतला आहे आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेतले. त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण एक स्लरी तयार करायची आहे. अशी स्लरी तयार करायची की त्याच्यात गुठळ्या राहायला नको आणि जो चमचा आहे ना आपल्याला त्याला एक दाट अशी कोटिंग आली पाहिजे. तुम्ही बघितलं आता की चमच्याला दाट कोटिंग आलेली होती. इथे मी सगळे पॅटी बनवून घेतले. आता ते आपण त्या स्लरीमध्ये एकदा बुडवून घ्यायचे, व्यवस्थित खालीवर व्यवस्थित बुडवून घ्यायचे, एक्स्ट्राचं सगळं पाणी निथळून घ्यायचं त्याचं आणि त्यानंतर ते ब्रेड क्रम्समध्ये टाकून छान व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. असे सर्व पॅटी आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतले आणि व्यवस्थित बाजूला ठेवून घेतले आहे. तळायला घ्यायच्या आधी हे सर्व तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण इकडे कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये हे पॅटी टाकून आपण व्यवस्थित तळायचे आहे. तळायचे म्हणजे शॅलो फ्राय करायचे आहे, डीप फ्राय नाही करायचे, अगदी कमी तेलावर शॅलो फ्राय करायचे आहे. फक्त इथं जो गॅसची फ्लेम आहे ना थोडी मीडियम ठेवायची, खूप हाय नाही ठेवायची, नाहीतर मग ते वरून लाल होणार आणि आतून कच्चंच राहणार. दोन्ही बाजूनी असा छान गोल्डन रंग आला आहे त्याचा, तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित झाले आहे आणि असे छान सुपर फूड कटलेट आपले तयार आहे. ते आपण काढून टिश्यू पेपरवर ठेवायचे, म्हणजे त्यातलं जे काही एक्स्ट्रा तेल असेल ना ते निघून जाणार. आता कटलेटबरोबर खाण्यासाठी आपण एक छान डीप तयार करतोय. त्यासाठी आपण जे देठ होते ना broccoli चे जे उकडून घेतले ते घेतले आहे मिक्सरच्या भांड्यात आणि त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरेपूड टाकली आहे, काळी मिरी पूड टाकली आहे, चाट मसाला टाकला आहे आणि 1-2 लसूण पाकळ्या टाकल्या आहे. त्याचबरोबर घट्ट दही टाकायचं 1 ते 2 चमचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, आपण आता प्लेटमध्ये ती पेस्ट काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि याची चव तुम्ही म्हणाल ना अप्रतिम झाली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि शिवाय आपण याच्यामध्ये broccoli चाच पूर्ण पार्ट वापरला आहे, पूर्ण भाग वापरला आहे. त्यामध्ये आपण देठाकडचा भागसुद्धा वाया घालवलेला नाही, त्याच्यापासूनच हे बनवले. याला hummus सुद्धा म्हणलं जातं, तो एक अरबी शब्द आहे, पण आपण त्याला डीपच म्हणूया कारण ते सर्वांना समजायला सोपं जाईल. आता त्यावर आपण त्या hummus वर आपण जे कटलेट तयार केले ना broccoli चे ते ठेवायचे आणि ते त्याच्यात बुडवून खायचे. हे बघा तुम्ही, आतमध्ये सुद्धा छान शिजले आहे आणि हे डीप जे तयार झालं आहे ना अप्रतिम चवीचं आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.